गुन्हा दाखल करायचा आहे त्याला, गुन्हा दाखल करायचा. फोटो पाय क्लिअर घे. आपण काय करायचं, आपण काय करायचं बघ.
इतक्या लांब कुणातरी पोट पेटेल आमच्यामुळं.
मोबाईल मागे जरा.
थोडस मागे सर.
काय पेटन झालंय.
कारण फोटो देऊया, गेले पाच वर्षाला बोंबाल देऊ आणि
बस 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 झालं आता.
आता इकडे बघा सगळ्यांनी.
सगळ्यांनी बघा, फोटो झाले पाहिजे.
वकील विरोधी बिलाचा, वकील विरोधी बिलाचा, वकील विरोधी बिलाचा. सातारा.
हा, पेटलंय पेटलंय चांगलं आता.
नंतर थांबायची आपल्याला ऑप्शन राहायचं.
हो, जरा जरा पाठी.
सातारा जिल्हा वकील संघटनेचा लॉ कमिशन, लॉ कमिशन, सातारा जिल्हा वकील संघटनेचा.
बापू बापू.
बार काउन्सिल ऑफ इंडिया आणि Bar Council of Maharashtra and Goa यांची संयुक्तिक बैठक अ, सर्व महाराष्ट्रातले जे जिल्हा बार असोसिएशन आहेत त्यांच्या अध्यक्षांची सोळा चार दोन हजार सतराला मुंबई येथे झालेली होती. त्यामध्ये बार काउन्सिल ऑफ इंडियानं जो निर्देश दिलेले होते की या संपूर्ण भारतामध्ये एकवीस चार दोन हजार सतराला दुपारी दोन वाजता कोर्टाच्या आवारात हे जे प्रपोज्ड अमेंडेड बिल ॲडव्होकेट ॲक्टचं जे अ, सरकार जे आता पटलावर घेणार आहे त्याचा विरोध करण्यासाठी, त्याचा निषेध करण्यासाठी त्याची होळी करायची आणि त्यानंतर अ, जे न्यायालयीन कामकाजात वकिलांनी सहभाग घ्यायचा नाही असं ठरलेलं होतं. त्यानुसार आज जिल्हा बार असोसिएशन सातारा याचे सर्व सभासद या जिल्हा न्यायालयाच्या आवारात हजर होऊन या प्रपोज्ड जे अमेंडेड बिल ॲडव्होकेट ॲक्ट दोन हजार सतरा जे आहे त्याच्या निषेधार्थ त्याची होळी केलेली आहे आम्ही आज. आणि यानंतर आम्ही कामकाजात सहभाग घेणार नाही. आता हे जे प्रपोज्ड अमेंडेड बिल जे आहे किंवा हे जे न प्रस्तावित विधेयक जे आहे ते वकिलांच्यावर अन्यायकारक आहे. हे अँटी ॲडव्होकेट्स, अँटी लॉयर्स अशा पद्धतीनं आहे. यामध्ये जे प्रपोज्ड जे बिल आहे त्यामध्ये सरकारनं जे फॉरेनचे जे वकील आहेत किंवा फॉरेनच्या ज्या फर्म्स आहेत यांना वकिली करण्यासाठी इथं परवानगी दिलेली आहे. वस्तुस्थिती अशी आहे की आपल्या भारतामध्ये जर वकिली करायची असेल तर त्यासाठी बार काउन्सिल ऑफ इंडियाची परवानगी लागते किंवा त्यांची एक सनद लागते. अशी न घेता यांना परवानगी देण्यात येणार आहे. अशा अनेक अनेक घटना आहेत की यामध्ये वकिलांच्यावर अन्याय होणार आहे आणि त्यामुळे या विधेयकाचा आम्ही अपोज करण्यासाठी, त्याचा विरोध करण्यासाठी आज रोजी ही होळी केली.